मित्रांनो नमस्कार. दशरथ घासाचं पॅकिंग चालू आहे. बघा, दशरथ घास अशा क्वालिटीचा असतो. हे पॅकेट एक किलोचं पॅकेट आहे आणि एक किलोचं पॅकेट हे तुम्हाला नंबर वगैरे दिसत असेल, नाव Kadam agro फार्म सातारा. तर मित्रांनो, ही महाराष्ट्राच्या कुठल्याही कोपऱ्यात कुरिअरच्या सहाय्याने पोच केलं जातं. होलसेलचा दर जर पाहिजे असेल तर दहा किलो ऑर्डर पाहिजे, तुम्हाला होलसेलचा दर दिला जाईल. आणि बाकी जर समजा जर अशी लोकल पाहिजे असेल तर नऊशे रुपये किलोप्रमाणे विक्री चालली. तुम्हाला हे घास मिळणार नऊशे रुपये किलोमध्ये पोच. तर मित्रांनो, अशा क्वालिटीचा घास आहे, भरपूर घास आहे. बघा, पॅकिंग सुरूच आहे अजून. तर मित्रांनो, एक टनभर माल आहे. तर मित्रांनो, नक्की संपर्क करा, क्वालिटीचा माल उपलब्ध होणार आहे. आणि दशरथ घास एकदा लागवड केली तर पाच वर्षापावतर चालतंय. आणि होलसेलर कोण दुकानदार असतील तरी तुम्ही आमच्याकडून घेऊ शकताय, तुम्हाला मालही आपण पोच देणार आहे. तर मित्रांनो, क्वालिटीचा माल मिळेल, संपर्क जरूर करा. अठ्ठ्याऐंशी झिरो पाच आठशे ब्याण्णव आठशे ब्याण्णव. एकदा लावलं की पाच वर्षापावतर टिकत असतोय, कुठली अडचण नाही. शेळीला आणि मोठ्या जनावराला, गाईला, म्हशीला खायला प्रोटीनयुक्त चारा क्वालिटीचा चांगला, त्याचबरोबर मेथी, दशरथ, शेवरी, सुबाबळ, हादगा ही सुधीक बियाणं उपलब्ध होणार आहेत. क्वालिटीचा माल मिळेल. तसंच जर तुम्हाला नेपियर, सुपर नेपियर जरी पाहिजे असेल, रेड नेपियर, हाफ रेड हे सुद्धा मिळणार आहे. श्रीकृष्ण उपलब्ध आहे. आणि मित्रांनो, जर तुम्हाला C O F S thirty वनचं जरी लागणार असेल, किलो दोन किलो शेवगा, आदगा ती सुद्धा उपलब्ध करून देणार आहे. बियाण्याचं पॅकिंग बघू शकताय, सुंदर पॅकिंग आहे. एक किलोमध्ये बघू शकताय, चांगलं पांढरा शिपात पॅकिंग दिसतंय. तर असं मिळणार आहे, नक्की संपर्क करा.